Maha Bodhi न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमच्या जिल्ह्यातल्या आणि खास करून पूर्णा परिसरातल्या लोकांच्या अडीअडचणी प्रशासनाच्या, लोकप्रतिनिधींच्या समोर आणण्याचं काम आमचे बंधू प्रदीप ननवरेजी सातत्याने करत असतात आणि ह्याच्याच माध्यमातून अनेक प्रश्न जनतेचे सोडले जातात. कारण की अनेक गोष्टी अशा असतात की जिथे प्रशासनाचं, लोकप्रतिनिधींचं, आमच्यासारख्यांचं लक्ष जात नाही, पण न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक आपण म्हणतो लोकशाहीचा चौथा स्तंभ, एक चांगल्या पद्धतीने आमचे प्रदीपजी सातत्याने काम करत असतात. महाबोधी न्यूज चॅनलला माझ्या खूप खूप शुभेच्छा की आपण अशाच पद्धतीने काम करत जे देवदूत एवढ्या कमी वेळामध्ये आमच्या प्रदीप ननावरेजींना उपाधी लोकांनी दिलेली आहे की चांगल्या पद्धतीने आपल्या पूर्णा आणि परिसरातील लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण ह्या चॅनलनी जास्तीत जास्त काम करावं व जास्तीत जास्त लोकप्रियता मिळावं ही मी शुभेच्छा आपल्याला देते. जय भीम.
मुरकुटे पुढे येतो.